एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील हे मुंबई दौऱ्यावर जाणार आहेत. मुंबई रॅली त्यांची निघणार आहे. मराठा समाजाला घेऊन हे सगळे मुंबईमध्ये जाणार आहेत. मात्र या सगळ्यामध्ये आता मुंबई दौऱ्यामध्ये जी परिस्थिती आंतरवाली सराटीमध्ये निर्माण झाली होती, महिलांची डोके फोडली गेली होती आणि या सगळ्या गोष्टीमध्ये अशीच परिस्थिती आता मुंबईमध्ये सुद्धा निर्माण होणार आहे. आपत्कालीन परिस्थिती निर्माण होणार आहे, जाळपोळ होणार आहे, अशा प्रकारचं आता माहिती आहे. नेमकी ही माहिती काय आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये जरांगे पाटलांचा काय नेमका याचं उत्तर आहे, या सगळ्या गोष्टीवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहणार आहोत. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, एकोणतीस ऑगस्ट म्हणलं तरी सुद्धा सत्तावीस ऑगस्टला जरांगे पाटलांची रॅली ही मुंबईला जाणार आहे. मुंबईला जात असताना बऱ्याच गोष्टींचा विचार करून मराठा समाज हा निघणार असल्याचं सुद्धा बोललं जाते. त्यामध्ये जरांगे पाटलांची जी काही सगळी व्यवस्था आहे, जरांगे पाटलांनी जो काही आदेश दिलेला आहे, जरांगे पाटील जे काही चावडी बैठक घेत आहेत, गावोगावी हिंडतायत, सगळ्या लोकांना आव्हान करतायत, आपल्या लेकरांसाठी या, एवढी वेळेस या, शेवटची वेळेस या, याच्यानंतर मी तुम्हाला मुंबईला किंवा कुठेही जाण्याचा हट्ट करणार नाही, अशा प्रकारचं भावनिक वक्तव्य भावनिक सुद्धा जरांगे पाटील होताना आपल्याला पाहायला मिळाले. मात्र आता या दौऱ्यावर संकट येत आहे की काय, या दौऱ्यावर कुठंतरी दौऱ्यावर वेगवेगळे लोकांचे परिणाम होतात की काय, शरद पवारांचं मंडल आयोग असो किंवा जाळपोळ होण्याची शक्यता दर्शवलेले हाके असो. शरद पवारचा मंडल आयोग तर काय आहे, तर शरद पवार मंडल आयोग यात्रा काढणार आहेत आणि त्या मंडल यात्रेमध्ये ओबीसी समाजासाठी शरद पवारांच्या पक्षानं काय केलेलं आहे हे त्याच्यामध्ये समजावून सांगण्याचा त्यांचा एक उद्देश असतो, जे की एकोणीसशे ब्याण्णवला ही मंडल यात्रा निघाली होती आणि आता कुठंतरी ती मंडल यात्रा पुनश्च एकदा ज्या काळामध्ये जरांगे पाटील मुंबईला जाणार आहेत, ज्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण होण्याच्या हालचाली होणार आहेत, कुठंतरी क्रांती व्हायला जाणार आहे आणि त्याच काळामध्ये आता कुठंतरी शरद पवार यांना जाग आली आहे का, अशा प्रकारचा प्रश्न आता पडतोय. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जरांगे पाटलांनी लक्ष घातलं असताना जरांगे पाटलांनी याच्या आधी सांगितलं होतं, जरांगे पाटलांनी सांगितलं होतं काय, तर मराठा समाजाला जर एकत्र यायचं असेल किंवा या सगळ्या गोष्टींना जर एकत्र यायचं असेल तर हीच ती वेळ आहे. याच्यानंतर जर वेळ निघून गेली किंवा याच्या आधीची जर तुम्ही जर पाहिलं तर याच्या आधी एकदा समाज एकवटला होता आणि त्या समाजाला जरांगे पाटील मुंबईतून परतले असं लोकांकडून सांगण्यात येते. मात्र त्यावेळेस सुद्धा अनेक कुणब्या नोंदी किंवा कुणबी नोंदीचं जे काही आता काम चालू आहे त्या नोंदीचं काम चालू करण्याचे सुद्धा जरांगे पाटलांच्या त्या रॅलीमुळे फरक पडला. आज हजारो लोकांना, लाखो लोकांना जे सर्टिफिकेट मिळत आहेत आणि त्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून काहींना पोलीस झालेले आहेत, काही मोठे अधिकारी झालेले आहेत, तर काहींना चांगल्या सरकारी नोकरी सुद्धा जरांगे पाटलांच्या या सगळ्या गोष्टीमुळे लागलेल्या आहेत, कुणबी सर्टिफिकेट सर्टिफिकेटमुळे लागलेल्या आहेत. आणि जरांगे पाटलांचं याच्यावर म्हणणं आहे की जे म्हणतात की मुंबईहून आम्ही परतून आलो, तर परतून का आलो या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती नाही आहेत. जे अल्पबुद्धीचे आहेत त्यांना या सगळ्या गोष्टी वाटतात की आम्ही परतून आलो किंवा आम्ही तिथे गेल्यानंतर काहीही केलं नाही. तर जरांगे पाटलांना याच्यामधून समजावून सांगायचं आहे की याच्यामध्ये कुठंही स्वार्थ कोणाचाही नाही आहे, स्वार्थ फक्त आपल्या समाजाचा आहे आणि आपल्या जे भावी अधिकारी आहेत, लेकर आहेत त्यांच्यासाठी हा स्वार्थ चाललेला आहे, अशा प्रकारची जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आणि यामुळे कुठंतरी हाके, आता काल एक हाकेनं पत्रकार परिषद घेतली, जे लक्ष्मण हाके आहेत ओबीसीचे नेते असं त्यांनी स्वतः म्हणून घेतात, त्या ओबीसीच्या नेत्यांनी सांगितलं की कुठंतरी आता आम्हाला जरांगे जे काही जाणार आहेत त्यामध्ये लक्ष घालावं लागणार आहे, कारण जरांगे हे मुंबईमध्ये जाऊन जाळपोळ करणार आहेत. जी आंतरवालीमध्ये परिस्थिती निर्माण केली होती, जी बीडमध्ये परिस्थिती निर्माण केली होती, तीच परिस्थिती ही मुंबईमध्ये निर्माण करायची अशा प्रकारचं जरांगे पाटलांच्या मनात आहे किंवा त्यांचा डाव आहे असं लक्ष्मण हाके यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.